Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. अकोले तालुक्यातील इंदोरी गावामध्ये शिवजयंतीचं औचित्य साधून तरुणांनी एकत्र येत अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांना दारू विक्री करू नका असा इशारा दिला. तर अवैध दारू विक्री होत असणाऱ्या केंद्रांवरती जाऊन दारूच्या बाटल्या रस्त्यावरती ओतून देण्यात आल्या. गेल्या काही दिवसांपासून इंदोरी येथील अवैध दारू विक्री संदर्भामध्ये तरुणांची सोशल मीडियावरती जनजागृती करून लढा उभा केला जातोय. गेल्या अनेक वर्षांपूर्वीच इंदोरी गावामध्ये दारूबंदीचा ठराव घेण्यात आला होता. मात्र छुप्या पद्धतीनं 4 ते 5 ठिकाणी अवैधरित्या दारू विक्री राजरोसपणे सुरू होती. इंदोरी फाटा येथील एक दारू व्यावसायिक तर चक्क तालुकाभर अवैध दारू पुरवत होता अशी चर्चा होती. यावरती दारूबंदी चळवळीचे सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी अनेकदा आवाज देखील उठवला आहे. ग्रामपंचायत माजी सरपंच वैभव नवले, रवी ठोंबाडे तसेच प्रवीण नवले, महेश येवले यांच्या नेतृत्वाखाली इंदोरी गावामधील तरुणांनी शिवजयंतीच्या मुहूर्तावरती एकत्र येऊन अवैध दारू विक्री होत असणाऱ्या ठिकाणी जाऊन दारू विक्री करणाऱ्यांना समज देऊन दारू विक्री तात्काळ बंद करून असं लेखी घेऊन आणि दारूबंदीच्या ठरावाची प्रत देऊन दारूबंदी ठरावाची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तरी देखील इंदोरी गावामध्ये कोणी दारू विक्री करताना अथवा दारू पिऊन आलेल्या स्थितीमध्ये आढळल्यास त्याला सार्वजनिकरित्या चोप देणार असल्याचा निर्णय तरुणांनी घेतला. यासाठी तरुणांनी देखील पथक तैनात केले आहेत.
इंदोरी फाट्यावर जी अवैध दारू विकली जाते त्यामध्ये एका माणसाचा बळी गेल्याची बातमी सर्वत्र माहीत झाली आहे. ही बातमी दडपण्याचा प्रयत्न झाला, त्या कुटुंबियांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न झाला आणि अखेर हे सत्य पुढे आलं की इंदोरी फाट्यावरील अवैध दारू पिऊनच त्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता. आज हा मृत्यू उघड झाला, पण इंदोरी फाट्यावरच्या हॉटेलांमधून जी अवैध दारू विकली जाते, जी बनावट आणि विषारी दारू विकली जाते, त्यातून माहीत नसलेले कितीतरी मृत्यू झाले असतील की जे आपल्याला माहीतसुद्धा नाहीत. गेली अनेक वर्षे दारूबंदीच्या आंदोलनात काम करताना अकोले तालुक्यात दारू कुठून मिळते, तर अकोले तालुक्यामध्ये सिन्नर तालुक्यातून, संगमनेर तालुक्यातून जी दारू येते ती विरगाव फाटामार्गे इंदोरी फाट्यावर येते आणि विरगाव फाटा आणि इंदोरी फाटा ही दारूची महत्त्वाची केंद्र आहेत. ती उद्ध्वस्त करा तर अकोले तालुक्यातील अवैध दारू विक्री थांबेल असं आम्ही अनेकदा एक्साईज आणि पोलिसांना सांगितलं, अनेकदा आंदोलनाची भाषा केली, अनेकदा निवेदनं दिली, परंतु इंदोरी फाट्याकडे मात्र एक्साईज आणि पोलिसांनी दुर्लक्ष केलं. त्यांचे काय अर्थपूर्ण संबंध आहेत हे अजूनही कळलेलं नाही.
ती विक्री करणारा तो आरोपी तुम्ही तडीपार करा ही सुद्धा मागणी अनेकदा केली. त्या आरोपीचं नावही पोलिसांना माहीत आहे, पण तरीसुद्धा आजपर्यंत त्या आरोपीला तालुक्यातून तडीपार केलं जात नाही, किंबहुना इंदोरी फाट्यावरील ती हॉटेलं उद्ध्वस्त केली जात नाहीत. या मृत्यूच्या निमित्ताने माझी मागणी अशी आहे की इंदोरी फाट्यावरच्या ज्या ज्या ठिकाणी अवैध दारू विकली जाते त्या त्या हॉटेलांचं जे फूड अँड ड्रग्ज जे लायसन देतं ते लायसन रद्द केलं पाहिजे आणि ग्रामपंचायतींनी पुढाकार घेऊन तेथील कायद्याचा वापर करून ते हॉटेल कायमस्वरूपी सील होईल याच्यासाठी आता पाठपुरावा करण्याची गरज आहे. आणखी किती मृत्यू इंदोरी फाट्यामध्ये तुम्हाला हवे आहेत? राजूर गावामध्ये आज जी प्रचंड दारू विक्री होते त्याच्यामध्ये सुद्धा इंदोरी फाट्यावरच्या गुन्हेगाराचा सगळ्यात मोठा वाटा आहे. आणि म्हणून आजूबाजूच्या गावकऱ्यांनी आता संघटित होऊन तुमच्याच घरातली मुलं याच्यामध्ये बळी पडू शकतील म्हणून आक्रमक होऊन इंदोरी फाटा परिसरातील सर्वच्या सर्व हॉटेल्स बंद झाली पाहिजेत. त्या ठिकाणची अवैध दारू तर थांबलीच पाहिजे, परंतु फूड अँड ड्रगचं त्यांचं लायसन्ससुद्धा रद्द झालं पाहिजे, कारण ते त्या लायसन्सचा सरळ सरळ गैरवापर करत आहेत. जनतेची शक्ती हेच आता यांना उत्तर ठरेल. त्याच्यामधून तालुक्यामध्ये दारू मोठ्या प्रमाणावर बंद होऊ शकेल. मला असं वाटतं की <clears throat> दारूबंदी आंदोलनांना आता पुढाकार घेऊन अकोले तालुक्यातल्या ज्या ज्या गावांमध्ये अवैध दारू विकली जाते त्या त्या गावकऱ्यांनी आता एकत्र येऊन तहसील कार्यालयापुढे एक उपोषण केलं पाहिजे आणि एक्साईजचे SP आणि पोलीस SP जोपर्यंत अकोल्यामध्ये येऊन याच्याबद्दल ठाम भूमिका घेत नाहीत आणि इंदोरी फाट्याचं बीट ज्या हवालदाराकडे आहे, विरगाव फाट्याचं बीट ज्या अंमलदाराकडे आहे त्यांना निलंबित केल्याशिवाय ते उपोषण मागं घेता कामा नये. याचं कारण यांच्या आशीर्वादानंच हे गुंड आज पोचले गेले आहेत आणि म्हणून इंदोरी फाट्यावरचा मुख्य गुन्हेगार तडीपार करा हीच आता मागणी तालुक्यातल्या जनतेने करायला हवी.
सचिन खरात, सी 24 तास, अकोले.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.